धनेगाव सर्कलमधून व आजूबाजूतून प्रमुख मंडळी, जे सगळी मंडळी हे एक माझं परिवार आहे आणि या परिवाराचा कुटुंबातला मी सदस्य असल्यामुळं मी हमेशा त्यांच्या शुभेच्छामध्ये सोबत आहो, त्यांच्या सुखादुखात सोबत आहो.
जिल्हा परिषद अद्याप व्हायची आहे, परंतु कामाला सगळे कार्यकर्ते लागलेले आहेत. भाजपाचं जनसंपर्क कार्य या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे आणि लोकांमध्ये उत्साह, तयारी आहे. इलेक्शन म्हटल्यानंतर तयारी करावी लागते, पण जोश आहे लोकांमध्ये आणि मला खात्री की याचं रूपांतर भाजपला बहुमत मिळण्या.
अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील धनेगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आज अ, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहरराव पाटील शिंदे धनेगावकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन शुभारंभ सोहळा या ठिकाणी आज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण शुभप्रसंगी या ठिकाणी मला वाटते दहा ते पंधरा गावचे या ठिकाणी अ, जी संख्या आहे ती या ठिकाणी मनोहर पाटील शिंदे यांच्यासाठी आली होती. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत मनोहर शिंदे यांच्याशी बोलत आहोत. काय सांगणार?
आमचे सर्वांचे लाडके नेते, आमचे कुटुंब प्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, अमर भाऊ, सर्व भारतीय जनता पार्टीची प्रमुख मंडळी आणि सर्व धनेगाव नवीन सर्कलमधले दहा गावचे प्रमुख मंडळी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्याला माझ्या आपल्या या जनसंपर्क कार्यालयाचं हे सगळ्याचं जनसंपर्क कार्यालय आहे आणि सगळ्याच्या उपयोगी येणार आहे माझ्या सर्कलला. धनेगाव सर्कलच्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याचं या भागातून काम व्हावं, या कार्यालयातून काम व्हावं म्हणून या कार्यालयाचं आज चव्हाण साहेबांनी स्वतः येऊन उद्घाटन केलं, सर्व धनेगाव सर्कलच्या जनतेला मार्गदर्शन केलं. म्हणून मी आमच्या नेते कुटुंब प्रमुखाचे मनापासून अभिनंदन करतो आणि पूर्ण सर्कलचं अभिनंदन करतो. येणाऱ्या काळात जिल्हा परिषद लागलेल्याच आता लागणार सात आठ दिवसात नगर पंचायतच्या आज आचारसंहिता लागलेली आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये धनेगाव नवीन सर्कलमध्ये भाजपचाच उमेदवार जिल्हा परिषदला आणि धनेगाव गणाची पंचायत समिती आणि तुप्पा गणाची पंचायत समिती शंभर टक्के या जनता म्हणजे माझं कुटुंब आहे आणि हे जनता माझ्या कुटुंबातला सदस्य म्हणून सगळ्याला संघ घेऊन, सगळ्याला विश्वासात घेऊन या तिन्ही कॅन्डिडेटला निवडून आणतील आणि बळीरा वाजेगाव सर्कलला आमचे कॅन्डिडेट तिथं सुद्धा सक्षम आहात.
वाजेगाव सर्कल सुद्धा आमचं शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचंच होणार आहे आणि बळीरामपूर सर्कल सुद्धा भारतीय जनता पार्टीचे तिन्ही कॅन्डिडेट निवडून येणार आहात. सोनखेड सर्कलला ओपन असल्यामुळं तिथं सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टीकडे खूप उमेदवार मागणी केलेली आहेत. त्याच्यामुळे आमचे चारही सर्कलला भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्याची पार्टी आहे. कार्यकर्त्याची पार्टी असल्यामुळं सर्व प्रमुख मंडळी, कार्यकर्ते, सर्व गाव साहेबावर विश्वास ठेवणारी मंडळी असल्यामुळं चव्हाण साहेबाला निवडून जे आम्हाला एक एक मत करतात ते चव्हाण साहेबाचा चेहरा बघून करतात, म्हणून आम्हाला चारही सर्कलला कुठलीही अडचण येणार नाही. आमचे चारही सर्कलचे पंचायत समिती, जिल्हा परिषद चांगल्या फरकाने निवडून येतील अशी मी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा माझं परिवार आहे धनेगाव सर्कल, या परिवारामधला मी सदस्य असल्यामुळं मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि मी पुन्हा एकदा सर्व मीडिया पत्रकार यांनी आज कार्यक्रम जे लाईव्ह केला त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. धनेगाव सर्कलमधून व आजूबाजूतून प्रमुख मंडळी, जे सगळी मंडळी हे एक माझं परिवार आहे आणि या परिवाराचा कुटुंबातला मी सदस्य असल्यामुळं मी हमेशा त्यांच्या शुभेच्छामध्ये सोबत आहो, त्यांच्या सुखादुखात सोबत आहो आणि त्याला मी मना मनातून माझ्या माझ्या सर्व परिवाराकडून माझ्या धनेगाव सर्कलच्या सगळ्या गावातल्या कार्यकर्त्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे धनेगावकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा या ठिकाणी उद्घाटन शुभारंभ माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा करण्यात
असं आहे की आता निवडणुका येत आहेत, नगर परिषदेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत, जिल्हा परिषदेच्या अद्याप व्हायची आहे, परंतु कामाला सगळे कार्यकर्ते लागलेले आहेत. भाजपाचं जनसंपर्क कार्य या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे. सगळ्या सर्कलमध्ये, सगळ्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये आपण पाहाल असाच उत्साह कायम आहे. परवा मी लोहा आणि कंधारमध्ये सुद्धा जाऊन आलो, किवळेला जाऊन आलो. काय लोकांमध्ये उत्साह, तयारी आहे. इलेक्शन म्हटल्यानंतर तयारी करावं लागते, पण जोश आहे लोकांमध्ये आणि मला खात्री की याचं रूपांतर भाजपला बहुमत मिळण्यामध्ये नांदेड जिल्ह्यात नक्की होणार आहे.
या ठिकाणी आज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहररावजी शिंदे यांच्या संपर्क कार्यालयाचे या ठिकाणी आज शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. आणि नक्कीच या ठिकाणी या सर्कलमधील जी जनता आहे ती या ठिकाणी धनेगावकर शिंदे पाटलाशी संपर्क साधतील आणि आपले जे काही प्रश्न असतील ते या ठिकाणी सोडवतील. आणि धनेगावकर पाटील देखील या जनतेसाठी सदैव रात्रंदिवस या ठिकाणी या कार्यालयाच्या संपर्कातून जनते सर्वांचे प्रश्न सोडतील. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.